पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर इथे श्री क्षेत्र बुवाजी बाबा देवस्थान डिग्रस दिंडीचं आगमन झालंय. यावेळी टाकळी ढोकेश्वर येथील ग्रामस्थांनी या दिंडीचं दर्शन घेतलंय. या पायी दिंडी सोहळ्याचं हे 30वं वर्ष आहे. या दिंडीमध्ये वर्षानुवर्ष लोकसंख्येमध्ये वाढ होतीये. ही दिंडी महंत श्री उमाजी अहिलाजी पुणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी निघते. या दिंडीमध्ये जवळपास 3000 भाविकांचा सहभाग आहे. त्यामध्ये तरुण वर्ग जास्त प्रमाणात सहभागी झाले आहेत. ही दिंडी गुढीपाडव्याला बावरी देवस्थान रुई या ठिकाणी पोहोचून त्या ठिकाणी गुढी उभारण्यात येणार आहे आणि त्यानंतर या दिंडीची सांगता होणार आहे. रात्री दिंडी टाकळी ढोकेश्वर इथे बेटवस्ती या ठिकाणी मुक्कामासाठी आली होती. यावेळी भजन कीर्तन असे विविध कार्यक्रम घेण्यात आलेत. सकाळी दिंडीचं प्रस्थान होताना चहा आणि नाश्त्याची सोय सालाबादप्रमाणे उमाजी वाळुंजे यांच्याकडे करण्यात आली. उपवास असणाऱ्यांसाठी खिचडी आणि केळी यांची व्यवस्था इथे करण्यात आली होती. त्यानंतर या दिंडीचं प्रस्थान पारनेरकडे निघालंय. यावेळी उमाजी वाळुंज खरेदी विक्री संघाचे चेअरमन बाबासाहेब खिलारी, बबनराव गायखे, खामकर सर, नाना गांगुर्डे, आरती कटारिया, सरपंच सुनीता झावरे, पंडितराव झावरे, मोहन रोकडे, विनायक वाळुंजे यांच्यासह इथे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते.
क्षेत्र डिग्रस बुवाजी बाबा देवस्थान श्री बुवाजी बाबा संस्थानचे अध्यक्ष श्री महंत महामंडलेश्वर 1008 बुवाजी बाबा पुणेकर यांच्या आश्रयाखाली व तसेच आशीर्वादाने आज उमाजी बाबा श्रीमंत उमाजी बाबा पुणेकर यांच्या मार्गदर्शनाने दिंडी सोहळा ती एकूण 30 वर्षापासून बाबीराव संस्थान रुई, इंदापूर तालुका, जिल्हा पुणे. तर हा दिंडी सोहळा दर साल वाढत चाललेला असून हा प्रत्येकाला त्यांच्या इच्छानुसार देव पावणारा आहे व त्या देवस्थानच्या दर 12 महिन्याला ही दिंडी सोहळा कायमचा चालू आहे, प्रस्थान होतं. आणि हा 10 दिवसाचा सोहळा असून प्रत्येकाची व्यवस्था, टापटी पाणी, लक्ष संपूर्ण देणारे आमचे दिंडी चालक श्रीमंत उमाजी बाबा यांच्या आदरस्तंभावर चालतं. आणि प्रत्येक जिल्ह्यातून नाशिक, नगर, औरंगाबाद, धुळे, तिकडं नंदुरबार, पुन्हा आणि बारामती आणि सिन्नर, नेवासा अशा प्रत्येक तालुक्यातून भाविक भक्त बावीबाबा देवस्थान करता श्री क्षेत्र डिग्रस येथे प्रस्ताव समर्पित होतात. या दिंडी सोहळ्याचा लाभ प्रत्येक भाविक भक्तांना भेटतो आणि त्या बावीबाबा देवस्थानच्या कृपा आशीर्वादाने आमची दिंडी सुखरूप व चालते. तिच्यात पाण्याचे टँकर, 5-6 पाण्याचे टँकर, गाड्या असे भजनी मंडळ वर रोज रात्री 9-8 वाजता 8 ते 9 कीर्तन होतं आणि नंतर पंक्तीचा प्रसाद भेटतो.
ही दिंडी संगमनेर तालुका डिग्रज मालुंज गाव तिथून येते दरवर्षी. बुवाजी बाबा देवस्थान आणि आमचेच नावकरी उमाजी बाबा पुणेकर यांच्या मार्गदर्शन खाली थेट बाबीर बोला जाते. ठिकठिकाणी त्यांना पंक्ती जातात. सगळे लोक बऱ्याच ठिकाणी थांबत थांबत जातात आणि तिथून गुढी देणे उभारल्यानंतर परत येतात.
महामंडलेश्वर उमाजी बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली डिग्रस ते बाबीर बुवा या ठिकाणी चालणारी हजारो भक्तांच्या सहवासाने चालणारी ही जी काही दिंडी जी आहे, ही दिंडी नगर जिल्हा नव्हे तर पुणे जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्रात एक फार मोठं श्रद्धास्थान प्रामुख्यानं आहे. दिंडीच्या माध्यमातून सर्व भाविक भक्त एकत्र गुण्यागोविंदाने राहत असतात, एकत्र मिळून मिसळून वागतात. एक प्रकारचं या दिंडीच्या माध्यमातून सगळ्या भाविकांच्या मध्ये एक प्रकारचा उत्साह निर्माण होत असतो. एक सामाजिक एकोपा निर्माण करण्याचं काम उमाजी बाबा यांनी प्रामुख्यानं नगर जिल्ह्यामध्ये निर्माण करण्याचं काम या दिंडीच्या माध्यमातून केलेलं आहे. एक प्रकारची सामाजिक एकता या दिंडीच्या माध्यमातून प्रामुख्यानं निर्माण होते. आणि सर्वात महत्त्वाचं की जे काही भाविक भक्त या दिंडीमध्ये मनापासून सहभागी होतात त्यांना एक प्रकारची आत्मिक शांती, आत्मिक समाधान जे आहे ते समाधान मिळतं. आणि सर्वात महत्त्वाचं की महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे आणि या साधू संतांच्या भूमीमधूनच महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं निर्मिती घडलेली आहे, झालेली आहे. आणि सामाजिक एकोपा, सामाजिक सामंजस्य निर्माण करण्याचं काम या दिंडीच्या माध्यमातून उमाजी दादांनी केलेलं आहे.
या ठिकाणी संगमनेर तालुक्यातील डिग्रस मालुंजा येथील बुवाजी बाबा देवस्थान, त्याचप्रमाणे श्री बाबीर पायी दिंडी सोहळा या ठिकाणी आमचे मार्गदर्शक महंत उमाजी बाबा पुणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 26/3/2019 रोजी निघालेली दिंडी आज टाकळी ढोकेश्वर मुक्कामी या ठिकाणी थांबली. रात्रीचं त्यांनी 8 ते 9 सुश्राव्य असं कीर्तन आणि भजन झालं. त्याच्यानंतर दिनांक 28/3/2019 रोजी सकाळी आमचे पंचायत समितीचे माजी उपसभापती आदरणीय उमाजी शेठ वाळुंज यांच्या निवासस्थानी ही दिंडी नाश्त्याच्या निमित्तानं विसावली आणि अतिशय भक्तिभावानं सर्वजण आमच्या टाकळी ढोकेश्वर परिसरातील सर्वच भक्तिभावानं या दिंडीमध्ये सहभागी होतात. या ठिकाणी आज गेली 30 वर्ष आमचे मार्गदर्शक उमाजी शेठ वाळुंज हे या दिंडीसाठी सकाळचा नाश्ता देतात आणि ही दिंडी दरवर्षी 100-500 100-500 भाविक या ठिकाणी या दिंडीमध्ये सहभागी होतात.
3000 लोक.
आणि आजच्या या दिंडीमध्ये आम्ही पाहिलं की 3000 लोक या दिंडीच्या निमित्तानं उपस्थित आहेत. मी या दिंडीला माझ्या पारनेर तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीनं शुभेच्छा देतो. माझं नाव ॲडव्होकेट बाबासाहेब खिलारी, टाकळी ढोकेश्वर. मी या दिंडीसाठी शुभेच्छा देतो आणि बाबांना एक या निमित्तानं देवाला साकडं घालतो की अतिशय दुष्काळी परिस्थिती आहे, परंतु भविष्यामध्ये येणारा सर्व काही पुढचं वर्ष आहे हे सर्व शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना अतिशय सुखासमाधान जाऊ दे अशा प्रकारची बाबीरचरणी प्रार्थना करतो आणि या दिंडीला शुभेच्छा देतो.
विनोद गायकवाड, C 24 तास, पारनेर.